आज आपण कोल्हापुरी पद्धतीची mutton thali करणार आहोत. जगात भारी कोल्हापुरी mutton thali. सुक्कं खूप ड्राय न करता थोडं रसरशीत बनवायचं, झणझणीत तांबडा रस्सा बनवायचा, हॉटेलसारखा चवीचा पांढरा रस्सा. सर्व रेसिपी डिटेलमध्ये सांगितलेली आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मटण घेतलेले आहे अर्धा किलो. आता मटण घेताना गुलाबी कलरवर घ्यायचं, जास्त डार्क कलरचं घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये मी चरबी घेतलेली आहे, बोन्स घेतलेला आहे, मऊ भाग घेतलेला आहे, असं पायपिंग वगैरे घेतलेलं आहे. म्हणजे सर्व मिक्स घ्यायचं मटण, एकाच प्रकारचे फक्त बोनलेस किंवा फक्त बोन्स असं घ्यायचं नाही. आता हे चरबी घेतलेली आहे, तेल आपण जास्त वापरायचं नाही, तर चरबीचाच आपल्याला तवंग येतो. तांबड्या रश्श्यावर जो कट येतो तो चरबीचा येतो. तेलाचं प्रमाण कमी वापरायचं आणि जी चव येते ती चरबीची येते. त्यासाठी हे सर्व मिक्स मटण घ्यायचं. आता हे 2 वेळा धुवून घेऊया. एक चमचा तेल तापलेलं आहे. आता कांदा टाकून घेऊया. अर्धा कांदा टाकलेला आहे मी. मटणाला तेल जास्त नाही वापरायचं, फोडणीसाठी थोडं तेल वापरलेलं आहे. मसाला पण जास्त नाही वापरायचा आहे, खूप जास्त घट्ट नाही करायचा मसाला. आता कांदा थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे, खूप जास्त पण भाजू नाही द्यायचा. आपण पांढरा रस्सा करणार आहे, पांढऱ्या रस्स्याचा कलर बदलेल, यासाठी कांदा जास्त भाजायचा नाही. कांदा मऊ झाला, ट्रान्सपरंट झाला की आपण याच्यामध्ये मटण टाकून घेऊया. मटण टाकून घेऊया. आता हे मोठे तुकडे असतील तर थोडेसे कापून घ्यायचे आणि तेलावर परतू द्यायचे. आता तेलावर 1 ते 2 मिनिट परतायचं, लगेच पाणी नाही ओतायचं. आता मटण हे थोडंसं आकसलं पाहिजे. अशा पद्धतीने 1-2 मिनिट आपण परतून घेऊया. लगेच पाणी टाकलं तर चव नाही चांगली लागत. तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मगच पाणी टाकायचं. बरेच जण काय करतात, तेल टाकतात, लगेच असं थोडंसं परतलं की लगेच पाणी टाकतात. असं नाही करायचंय. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घेऊया. मटण हे तेलावर थोडंसं भाजलं गेलं पाहिजे. मटणाचा रंग बदललेला आहे आणि मटण थोडंसं आकसलेलं आहे. 1-3 मिनिट मी हे परतून घेतलेलं आहे. मटणाला पाणी सुटलं पाहिजे. मीठ टाकूया. आता मीठ टाकल्यानंतर अजून थोडं मटणाला पाणी सुटेल. मटणाने असं पाणी रिलीज केलं पाहिजे, म्हणजे रशाला मटणाला चांगली चव येते एकदम. आता याच्यावर मी झाकण ठेवलेलं आहे, पाणी ओतून घेऊया. हे पाणी गरम झालं की मटणामध्ये ओतून घ्यायचं. आता आम्ही गावाकडे चुलीवर मटण करतो आणि कुकरमध्ये न शिजवता चुलीवर शिजवतो, म्हणजे ओपनली शिजवतो. अशा पद्धतीने मटण शिजवलं की जास्त चांगली चव येते. पण आता गॅसवर आपण शिजवण्यासाठी खूप वेळ लागतो आणि गॅस पण वाया जातो. आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. पाणी उकळलेलं आहे, टाकून घेऊया याच्यामध्ये. आता हे पाणी असं सुटलेलं आहे मटणाला, अशा पद्धतीने पाणी सुटलं पाहिजे. आता हे मटण बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर कुकरमधून पाणी बाहेर येतं, शिट्टी व्यवस्थित होत नाही. यासाठी जास्त पाणी टाकायचं नाही, मटण भिजेल इतकंच पाणी टाकलेलं आहे. गॅस मध्यम केलेला आहे, झाकण लावून घेऊया. आता कुकरला किती शिट्ट्या करायचा? मी मध्यम आचेवर मटण शिजवून घेते. ह्याच्यामध्ये प्रेशर आलं की गॅस एकदम बारीक करते, एखादी शिट्टी करते, म्हणजे 10 ते 15 मिनिट मी कुकरमध्ये मटण शिजवून घेते. तुम्ही तुमच्या कुकरचा प्रेशर कसा आहे, तुम्ही नेहमी कसं शिजवताय त्या पद्धतीने मटण शिजवून घ्या. कोणी कोणी 2 शिट्ट्या 3 शिट्ट्या आपापल्या मर्जीप्रमाणे मटण शिजवून घेतात. आता कुकरमध्ये प्रेशर आलं की मी गॅस बारीक करून मटण 10 ते 15 मिनिट शिजवून घेते. एक शिट्टी झाली तरी पण चालेल. मटण शिजलेलं आहे, मटण मऊ शिजलेलं आहे. आता शिजताना हळद नाही टाकलेली, आपण पांढरा रस्सा करणार आहे यासाठी हळद नाही टाकलेली. मटण शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये एक पेला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे मटणाचं आदन तयार झालेलं आहे, आळणी रस्सा तयार झालेला आहे. हा लहान मुलांसाठी चांगला असतो. तुम्ही थोडासा बाजूला काढून ठेवला, लहान मुलांना प्यायला दिला तर एकदम पौष्टिक आहे. पांढऱ्या रशासाठी थोडं पाणी ठेवायचं आहे आणि तांबड्या रशासाठी जास्त पाणी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पाणी निघालेलं आहे. मसाले घेतलेले आहेत, हे सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. आता आपण काय करतो, मसाले भरपूर वापरतो, मटणाला चांगली चव येते मसाले घातले तर, असा आपला समज असतो. पण मसाले जास्त घालायचे नाही, मसाले कमी प्रमाणात वापरायचे. जास्त मसाले घातले तर स्ट्रॉंग फ्लेवर मसाल्यांचा येतो आणि मटणाची चव लागत नाही. मी प्रत्येक ठिकाणी सांगते की मसाले जास्त वापरायचे नाहीत. मसाले हे अर्धा किलोसाठी योग्य प्रमाणात सांगितलेले आहेत. धणे घेतलेले आहेत 1 चमचा, शहाजिरे घेतलेले आहेत 1 चमचा, जिरे घेतलेले आहेत 1 चमचा, तमालपत्र, दालचिनीचे छोटे 4 तुकडे घेतलेले आहेत, दगडफूल घेतलेले आहेत, चक्रफूल, वेलची 2 आहेत, लवंग 5 आहेत, काळी मिरी 6-7 आहेत. तुमच्याकडे जे खडे मसाले असतील ते वापरा. आता खेडेगावामध्ये काय काय करतात, जिरे, खोबरं, तीळ इतकंच घालून पण मटण बनवतात, खूप जास्त मसाले वापरत नाहीत. आमच्या इकडे खेडेगावामध्ये फक्त तीळ, जिरे आणि खोबरं इतकं वाटतात आणि मसाला घालून मटण करतात. म्हणजे सुक्कर असा वेगवेगळा न करता एकत्रच थोडा मसाला घालून मटण बनवतात, म्हणजे मटणाची चव जादा येते. आता हे मसाले आपण थोडेसे गरम करून घेऊया. हा खडा मसाला आहे तो खूप जास्त गरम नाही करायचा, हलकासा गरम करायचा आणि उतरून घ्यायचा. 3 चमचे तीळ टाकलेले आहेत, अर्धा चमचा बडीशेप टाकलेले आहे. सर्व भाजून घेऊया. तीळ चटचट उडतात भाजायला लागले की. तीळ भाजलेले आहेत, व्यवस्थित फुललेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. तीळ खडे मसाले घेतलेले आहेत, हे वाटून घेऊया. पाणी न टाकता वाटायचे, बारीक वाटून घ्यायचे. खडे मसाले बारीक वाटून घेतलेले आहेत. खडा मसाला भाजून घेतला, आता तो खडा मसाला आपण मिक्सरवर बारीक करून घ्यायचा. त्याच्यानंतरच हा ओला मसाला वाटून घ्यायचा, दोन्ही एकत्र वाटायचं नाही. आता कांदा एक छोटा बारीक कापून घेतलेला लांबट आकारामध्ये, आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. आलं 1 इंच घ्यायचं, लसणाच्या 7-8 पाकळ्या घ्यायचं. ओलं खोबरं घेतलेलं आहे 3 चमचे किसून, सुकं खोबरं घेतलेलं आहे 3 चमचे किसून. आता आमच्याकडे दोन्ही खोबरे वापरतात, ओलं आणि सुकं. कोथिंबीर थोडी वापरायची आहे, फक्त पाने घेतलेले आहेत कोथिंबीरची. कोथिंबीर जास्त वापरली तर थोडी हिरवट चव येते रशाला, कोथिंबीर थोडी वापरायची. आपण फोडणीमध्ये घातली, वरून घातली तर कोथिंबीर चालते, पण वाटणामध्ये जास्त नाही घालायची. टोमॅटो एक घेतलेला आहे, तर इतका टोमॅटो नाही वापरायचा, फक्त अर्धाच आपल्याला घालायचा आहे वाटणामध्ये. कांदा भाजून घेऊया गुलाबी रंगावर. कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा भाजलेला आहे. लसूण, आलं, ओलं खोबरं, सुकं खोबरं आणि सर्व मसाला एकत्र भाजून घेऊया. टोमॅटो भाजायचा नाहीये, टोमॅटो आपण वाटणात टाकूया. खोबरं कांदा भाजलेला आहे, खोबरं असं गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं. गॅस बंद करूया आणि मसाला थंड करून घेऊया. आता कोरडा मसाला वाटून घेतलेला आहे, हा जो ओला मसाला आहे तो आता वाटून घेऊया. अशा पद्धतीने वेगवेगळं वाटून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित बारीक वाटलं जातं. अर्धा टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर. आता सुरुवातीला असंच वाटून घेऊया, नंतर थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं, बारीक वाटायचं. तांबड्या रश्श्यासाठीचा मसाला वाटून घेतलेला आहे आणि असा एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. आता ह्याच्यामधला आपण 70% मसाला रश्श्यासाठी वापरायचा आणि 30% मसाला सुक्यासाठी वापरायचा. सुक्याला जास्त मसाला घालायचा नाही, रश्श्याला जास्त मसाला वापरायचा. 3 चमचे तेल तापलेलं आहे, रस्सा करून घेऊया. कांदा टाकूया, अर्धा कांदा बारीक चिरलेला. कांदा भाजलेला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता आपण लाल तिखट टाकून घेऊया. हे कोल्हापुरी लाल तिखट आहे, 3 चमचे तिखट टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट टाका. आता कोथिंबीर पहिला टाकलेली आहे म्हणजे तिखट जळायला नको. तेलामध्ये तिखट टाकल्यामुळे कट चांगला येतो. 1 मिनिटभर परतून घेऊया. मस्त छान रंग आलेला आहे. हळद टाकूया पाव चमचा. मगाशी आपण हळद वापरली नव्हती. मसाला टाकून घेऊया. 3 पळ्या टाकलेल्या आहेत भरून. तांबड्या रश्श्यासाठी जास्त मसाला वापरायचा आहे, सुक्यासाठी थोडा ठेवलेला आहे. आता तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाला परतून घेऊया. मसाला लागतोय खाली असं वाटलं तर थोडंसं गरम पाणी टाकायचं आणि पुन्हा परतून घ्यायचं. मटणाचा स्टॉक होता तो थोडासा टाकूया आणि मसाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. मसाले सर्व आपण भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. व्यवस्थित तेल सुटलं पाहिजे मसाल्याला. थोडं थोडं गरम पाणी टाकत राहायचं आणि मसाला भाजून घेऊया. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. झाकण ठेवून मसाला व्यवस्थित भाजून घेतला. थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ आपण शिजताना टाकलं होतं. मटणाची पीसेस टाकून, रश्श्याला खूप जास्त पीसेस नाही टाकलेले, थोडेसे पीसेस टाकलेले आहेत, म्हणजे रश्श्याला चांगली चव येते. पूर्ण पीसेस सुक्याला घालण्याऐवजी रश्श्यामध्ये थोडे घालायचे. हा मटणाचा स्टॉक आहे तो घालून घेऊया. थोडंसं मिक्स करून घेऊया स्टॉक टाकल्यानंतर. आता हे असं घट्ट आहे, मसाला याच्यामध्ये अजून भरपूर आहे. आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. स्टॉक टाकल्यानंतर गरम पाणी टाकायचं. आपल्याला जितका पातळ घट्ट रस्सा पाहिजे त्या पद्धतीने पाणी टाकून घ्यायचं गरम. मस्त कट आलेला आहे रशाला आणि रस्सा शिजू द्यावा. थोडासा अजून घट्ट वाटतोय मला, मी अजून थोडंसं गरम पाणी टाकते याच्यामध्ये. रस्सा उकळतो आहे आणि मस्तपैकी कट आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चरबी आहे मटणाची, लाल तिखट आहे कोल्हापुरी, त्याच्यामुळे मस्त असा तांबडा रस्सा आपला झालेला आहे. तांबड्या रस्स्याचा रंग अगदी परफेक्ट आलेला आहे. आता हे 5 ते 6 मिनिट असंच उकळायला ठेवायचं, याच्यावर झाकण नाही ठेवायचं. 5 ते 6 मिनिट व्यवस्थित उकळून घेऊया, मग आपला तांबडा रस्सा तयार आहे.
5 ते 6 मिनिट रस्सा व्यवस्थित उकळून घेतलेला आहे. तांबडा रस्सा आपला तयार आहे. कोल्हापूर साईडला खूप घट्ट रस्सा बनवत नाहीत, थोडासा पातळ रस्सा करतात, कारण हा रस्सा प्यायला चांगला लागतो. सुक्कं करून घेऊया. सुक्यासाठी 3 चमचे तेल टाकलेले आहे. तेल खूप जास्त टाकलेलं नाहीये मी. कांदा टाकून घेऊया. कांदा परतून घेऊया. कांदा एक मोठा घालायचा म्हणजे ग्रेव्ही चांगली होते. कांदा ब्राउनिश कलरवर परतून घेऊया. कांदा ब्राउनिश कलरवर भाजलेला आहे. मसाला टाकून घेऊया. 2 चमचे तिखट टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. आता पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. मसाला व्यवस्थित भाजून घेतला, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आपण रश्श्यावर जो कट आलेला आहे तो 1-2 पळी याच्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे सुक्याला पण कट येईल चांगला. अशा पद्धतीने ग्रेव्ही एकदम मस्त झालेली आहे. उरलेले मटणाचे तुकडे घालून घेऊया आणि व्यवस्थित मसाल्याबरोबर मिक्स करून घेऊया. आता ह्याला सुक्कं मटण म्हटलं जातं, पण हे खूप जास्त सुक्कं नाही करत, खूप जास्त ड्राय नाही करत. कोल्हापूर साईडला थोडासा ह्याला ग्रेव्ही टाईप करतात. तर ह्याला अशी थोडीशी ग्रेव्ही ठेवायची. थोडंसं घट्ट वाटलं तर रश्श्याचं पाणी टाकून घ्यायचं थोडंसं. अशा पद्धतीने सुक्कं आपलं तयार झालेलं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 3 ते 4 मिनिट याला वाफ यायला देऊया, म्हणजे मसाला मटण व्यवस्थित एकत्र शिजलं जाईल. गॅस बारीक केलेला आहे आणि ह्याला एक वाफ येऊ देऊया. सुक्कं मटण तयार आहे आणि मस्त ग्रेव्ही झालेली आहे, कट पण छान आलेलं आहे. अशा पद्धतीने मी थोडंसं पातळसर असं ठेवलेलं, म्हणजे खूप पण पातळ नाही, पण हे पीसेस आहेत ते व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये बुडतील अशा पद्धतीने केलेलं आहे. कोल्हापुरी सुक्कं मटण आपलं तयार आहे. पांढऱ्या रश्श्याचा मसाला करून घेऊया. तीळ घेतलेले आहेत 1.5 चमचा, खसखस घेतलेले 1 मोठा चमचा. थोडंसं भाजून घेऊया. तीळ तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ भाजलेले आहेत, थंड करून घेऊया. एक छोटा कांदा कापून घेतलेला आहे तो टाकूया. अर्धा इंच आलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 6-7 काजू पाकळ्या. तर मसाला हा थोडासा भाजून घ्यायचा, कांद्याचा रंग बदलला नाही पाहिजे. कांदा फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घेऊया. कांद्याचा रंग बदलला तर पांढऱ्या रश्श्याचा पण रंग बदलेल. थोडंसं अगदी भाजून घेऊया, 1 मिनिटभर भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे, काजूचा रंग पण बदललेला आहे, कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता कांद्याचा कच्चापणा, लसणाचा कच्चापणा कमी व्हावा यासाठी थोडासा आपण भाजून घेतलेला आहे. तीळ खसखस थोडेसे फिरवून घेऊया. तीळ खसखस वाटून घेतलेले आहे. तीळ खसखस अगोदर वाटायची म्हणजे मसाला एकदम बारीक वाटला जातो, कांद्याबरोबर तीळ व्यवस्थित वाटले जात नाहीत. कांदा लसूण टाकून घेऊया. कांदा लसूण पण थंड झालेला आहे आणि वाटून घेऊया बारीक. थोडंसं पाणी टाकून मसाला अगदी बारीक वाटून घ्यायचा. अशा पद्धतीने बारीक वाटलेला आहे.
एक छोटा नारळ होता, त्यातला अर्ध बकल घेतला आणि नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. असं घट्टसर हे दूध काढून घेतलेलं आहे. नारळ मिक्सरला बारीक करायचा आणि चाळणीतून गाळून घ्यायचा. आपल्याला हे नारळाचं दूध मिळतं. एक वाटीभर होईल इतकं हे नारळाचं दूध आहे. हे आपण पांढऱ्या रश्श्यासाठी वापरणार आहोत. 1-2 चमचे तूप टाकलेलं आहे. ही वेलची घेतलेली आहे. वेलची थोडीशी मोडून घेतलेली आहे म्हणजे सुगंध चांगला येईल. वेलची टाकूया. दालचिनीचा एक छोटा तुकडा, 3 लवंग, 3 काळी मिरी, 1 चक्रफूल, पाव चमचा जिरे, थोडंसं तमालपत्र. आता सर्व मसाला थोडासा भाजलेला आहे, मसाला थोडासा फुटलेला आहे. तर आपण जी ग्रेव्ही केली होती कांद्याची ती टाकून घेऊया. मसाला 1 मिनिटभर परतून घेऊया. मस्त पांढरा शुभ्र मसाला झालेला आहे. खूप जास्त परतायचं नाही, रंग बदलायला नको. 1 मिनिटभर मसाला परतून घेऊया. मसाला परतलेला आहे. आता हा मटणाचा स्टॉक घालून घेऊया. आता याच्यामध्ये पण मटणाचे 2-3 पीसेस ठेवले होते मी, ते पण टाकूया. नारळाचं दूध आहे ते टाकून घेऊया. रस्सा थोडासा दाट आहे, अगदी थोडंसं पाणी टाकून घेते मी याच्यामध्ये. मीठ टाकूया थोडंसं. हा पांढरा रस्सा आहे तो खूप जास्त वेळ उकळत नाही ठेवायचा. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा, कारण ह्याच्यामध्ये नारळाचं दूध आहे, नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते. तर एक उकळी आली की लगेच गॅस बंद करून टाकायचा. पांढऱ्या रस्स्याला छान उकळी आलेली आहे. गॅस मोठा करून उकळी आणली रश्श्याला. थोडीशी अगदी कोथिंबीर टाकूया. दाटसर झालेला रस्सा, पांढरा रस्सा आपला तयार झालेला आहे.
मटणाबरोबर खायला चपातीपेक्षा भाकरीच छान लागते. 2 किलो ज्वारी, 1 किलो बाजरी या प्रमाणात भाकरीचे पीठ दळून आणले. टम्म फुगलेली, कडेपर्यंत पापुत्रा असलेली मऊ लुसलुशीत भाकरी बनवली. भाकरीचे पीठ आहे ते दाबून दाबून मळून घ्यायचं, त्याला व्यवस्थित प्रेशर द्यायचं, पाण्याचं प्रमाण योग्य पाहिजे, म्हणजे भाकरी अगदी मऊ लुसलुशीत होते आणि टम्म फुगते.
आता भात शिजण्यासाठी ठेवलेला आहे. शिजत आलेला भात आणि थोडंसं पाणी शिल्लक आहे. आता मटणासाठी तांदूळ कोणते वापरायचे, तर जास्त करून इंद्रायणी भात वापरायचा किंवा बासमती वापरायचा. इंद्रायणी नसेल तर बासमती वापरायचा किंवा गावठी वापरायचा. म्हणजे लॉंग ग्रेन तांदूळ असतात ते नाही वापरायचे. त्याच्यामध्ये काय होतं, लॉंग ग्रेन तांदूळ असले ते तो भात एकदम मोकळा होतो आणि आपण तांबडा रस्सा टाकल्यानंतर भात तांबड्या रसाला शोषून घेत नाही, रस्सा ताटाभर पसरतो आणि भात तसाच कोरडा राहतो. इंद्रायणी तांदूळ वापरले तर भात व्यवस्थित रश्श्याला शोषून घेतो आणि भात खायला चांगली मजा येते. आता भात मुरत आलेला आहे, झाकण ठेवूया आणि भात मुरायला देऊया.
जगात भारी कोल्हापुरी mutton thali आपली तयार आहे.
सुक्कं खूप ड्राय न करता थोडं रसरशीत बनवलेलं आहे. झणझणीत तांबडा रस्सा तयार आहे. हॉटेलसारखा पांढरा रस्सा तयार आहे. इंद्रायणी तांदळाचा मऊसूत भात केलेला आहे. कांदा, लिंबू आणि भाकरी. आपली mutton thali तयार आहे.